जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहूत की आपण आनंदाची बातमी आहे की दुसऱ्या टप्प्यात तब्बल 10,000 शिक्षकांची भरती होणार आहे असं मित्रांनो लोकसभा, लोकमान्य, लोकशक्ती अशा या लोक वृत्तपत्राच्या माध्यमातून ही बातमी आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की पुणे पवित्र संकेतस्थळामार्फत शिक्षक भरती प्रक्रियेच्या दुसऱ्या टप्प्यात तब्बल 10,000 शिक्षकांची भरती करण्यात येणार असल्याची माहिती जी आहे दादाजी भुसे, शिक्षण मंत्री जे आहेत आपले दादाजी भुसे यांनी माहिती दिलेली आहे. आणि त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातील भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या जे काही ग्रॅज्युएशन झालेले उमेदवार असतील त्यांना संधी मिळणार आहे असं शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सांगितलेलं आहे. विविध मित्रांनो, आता जे शिक्षण विभागाची आढावा बैठक पार पडून राज्य मंडळात झालेली आहे. त्यानंतर भुसे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शिक्षक भरतीसाठी संच मान्यता तसेच पडताळणी करण्यात येणार आहे असे त्यांनी सांगितले आणि त्यातून नेमक्या किती जागा रिक्त आहेत त्यांची निश्चिती करण्यात येईल असं त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानंतर भरतीमधील नियुक्त प्रलंबित असलेल्यांना संधी देण्यात येणार आहे. त्यानंतर रिक्त जागा नवीन शिक्षक भरती करण्यात येणार आहे असे सुद्धा भुसे यांनी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, तुमचं D.Ed B.Ed झाला असेल तर तुम्हाला शिक्षक भरतीला एक संधी म्हणावं लागेल की तुम्हाला हे चान्स आहे, संधीच्या मार्फत तुम्ही सोनं करू शकता. कारण की खूप दिवसापासून शिक्षक भरतीला काय मुहूर्त लागत नव्हता आणि तब्बल आता 10,000 पदांची शिक्षक भरती होण्याचे चान्सेस दादाजी भुसे यांनी संकेत दिलेले आहे. आणि त्यासाठी हे त्यांनी प्रशासनांना बिंदू नियमावली सादर करा आणि रिक्त पदाचा आढावा आहे हे सुद्धा सांगितले. आणि येणाऱ्या काळात नक्कीच पोलीस भरती असो, शिक्षक भरती असो, विविध गट ब, क, ड अशा विविध प्रवर्गातून रिक्त पदे होणार आहे आणि तब्बल 2.5 लाख पदे या सर्वांच्या माध्यमातून भरण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कुठलीही तयारी करत असा तर आपली तयारी आणखी वाढवा आणि आपले स्वप्न साकार करण्यासाठी आपली मेहनत वाढविणे गरजेचं आहे.